नमस्कार मित्रांनो, पी एम किसान समाधान निधीबरोबरच वर्षाला सहा हजार रुपये देणारी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे. आणि याच योजनेच्या अंतर्गत तुम्ही लाभार्थी आहात का याचं Beneficiary Status online पद्धतीनं कसं पाहायचं, कसं चेक करायचं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजना हे सर्च करायचं आहे, नाहीतर N S M N Y हे सर्च करायचं आहे. पहिलीच वेबसाईट मिळेल तुम्हाला, ती क्लिक करायची आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन येईल, लॉग इन आणि Beneficiary Status. तर तुम्हाला आधी कुठेही क्लिक नाही करायचे आहे, मोबाईलची डॅशबोर्ड साईड सिलेक्ट करून घ्यायची आहे. आता बघू शकता अतिशय Beneficiary Status आलेला आहे, आधी तुम्हाला क्लिक करायचे आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर, जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबरनी करू शकता. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा फिलअप करावं लागेल. अशा प्रकारे तुम्ही रजिस्ट्रेशन नंबरनी करू शकता. त्यानंतर get mobile O T P, जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर तुम्ही मोबाईल नंबरनी करू शकता. जर दोन्ही पण अवेलेबल नसेल तर कोणी युवा रजिस्ट्रेशन नंबर आधी क्लिक करायचे आहे. आता अतिशय आपल्याला अजून एक ऑप्शन आहे आलेले आहे, मोबाईल नंबर आणि आधार नंबर. जर आधार नंबर असेल तर आधार नंबरनी करू शकता, नाहीतर मोबाईल नंबरनी. तर एवढे दोन ऑप्शन आपल्याला अति मिळालेले आहेत. तर आपण अति मोबाईल नंबरनी करणार आहे. तुम्हाला आधी मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुम्हाला कॅप्चा फिलअप करायचा आहे, get mobile O T P अति क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला एक मेसेज येईल, O T P send successfully, अति ओके करायचे आहे. त्यानंतर ओ टी पी येईल, गेट डाटा ओ टी पीवरती तुम्हाला ओ टी पी टाकून क्लिक करायचे आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुमचा अति Beneficiary Status पूर्णपणे आलेला आहे. अतिशय तुमचे नाव दाखवेल, तुमचा मोबाईल नंबर दाखवेल, तुमचा जिल्हा दाखवेल, तुमचे गाव दाखवेल. अशा प्रकारे अति सर्व आपली माहिती असेल. आतापर्यंत आपल्याला किती इन्स्टॉलमेंट आलेले आहेत ते आपण अतिशय दाखवणार आहेत. तर मित्रांनो, ते प्रिंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही यातून प्रिंट पण काढू शकता. तुमच्याजवळ जवळ प्रिंटर असेल तर, आपल्या मोबाईलने तर हा निघत नाही. मित्रांनो, अशी ही माहिती होती. व्हिडिओतून तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.